नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आलोय बघा गुरं घेऊन, पण पाऊस काय 3 दिवस झाला आजपर्यंत काय उघडला नाही. आज तिसरा दिवस आहे, कंटिन्यू पाऊस आहे थोडा थोडा. आणि गुरांचं बी आलं ना खाली बसता येत नाही. बघू शकता किती ओलं आहे, कुठं बसायची जागा नाही, सारखं उभं राहावं लागतं. आणि इकडं तर असं म्हणजे कोकणच झालं एका प्रकारे, मसर सरतेत मागं, म्हणजे एवढं थंडी आणि हिरवगार सगळीकडं. तुम्हाला धुकं धावतो. तर हे बघू शकता डोंगर आहे ना, शिरवलीचा डोंगर आहे हा बोत्याचा, म्हणजे तर दिसत नाही अजिबात. इकडं बघा पालवण ही अजिबात दिसत नाही, तर इथून सगळं दिसतं. तर हे बघा हिरवगार. आणि हे बघा चप्पल आहे नुसतं एकच झालंय. आणि चपल्या जर खालनं जर बघितल्या ना तर पूर्ण गोळगोळीत झाल्या आणि वारं सुटतंय हे बघा, त्यामुळं डायरेक्ट स्लिपिंग. हिरवगार आहे इकडं. आबांची गुरं चरतेत आणि आमची इकडं चरतेत वर. बाबा ही गाय आहे वर, पण ही काय पाऊस उघड नाही. हे बघा पाऊस येतोय. हे बघा डोंगरा साईडनं डोंगर बी पुसट पुसट दिसायला लागले ते, काय पवन चक्क्या तर दिसत बी नाही त्या. तर हा व्ह्यू बघा एकदम महाबळेश्वर म्हणजे कोकणच झालं ह्या साईडला. आमच्या इकडं कोकण नाही, म्हणजे आत्ता आकाड चालू आहे त्यामुळं हे पावसाचं चालू आहे. आणि कोकणात पाऊस चालू झाला का इकडं थोडासा पाऊस येत असतो, तिकडं वाढला का इकडं झेर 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 चालू असते. आज सलग तिसरा दिवस आहे, अजून पाऊस उघडलेला नाही. मग मला सांगा कसं करायचं ह्या गुरांचं पावसात चरते. चल माघारी. बर चालतंय. बघा आपला व्हिडिओ कसा वाटतोय. हे पावसानं लय आपदा होते, असं उभं राहून दिवस काढावा लागतो अक्का. चल माघारी. हे बघा माघारी आवाजावर फिरली. तर असं गुरं फिरते ते चरते डोंगराने, इकडून नाही चरते. बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय कमेंट करून सांगा नक्की.